नमस्कार. आपल्या आयुष्यात कधीकधी अशी वेळ येते की भीती आपल्याला चारही बाजूंनी घेरून टाकते. अशा वेळी नेमकं काय करावं? गुरुचरित्र आपल्याला एका अशाच सुंदर कथेतून मार्ग दाखवतं. ही कथा आहे अढळ श्रद्धेची आणि संपूर्ण शरणागतीची, जी अशक्य वाटणाऱ्या संकटावरही मात करते. चला तर मग आज आपण त्याच कथेमध्ये रमून जाऊया. चला, अशा एका शांत विश्वात जाऊया जिथे आपलं मन अगदी स्थिर होतं आणि जिथे भक्ती अगदी आपल्या श्वासासारखी सहज वाहते. आपण अनुभवणार आहोत श्री गुरुचरित्रातील तोच दिव्य 14वा अध्याय, जो आपल्याला सांगतो की शरणागतीमध्ये किती प्रचंड शक्ती दडलेली आहे. तर या कथेची सुरुवात होते गुरूंच्या चरणांशी मिळणाऱ्या त्या अथांग शांतीने. आणि इथेच आपली ओळख होते. एका बाजूला आहेत साक्षात श्री नृसिंह सरस्वती महाराज आणि दुसऱ्या बाजूला आहेत त्यांचे एकनिष्ठ भक्त सायंदेव. सायंदेव कोण होते हे? तर एक असे धर्मनिष्ठ ब्राह्मण ज्यांच्यासाठी गुरुभक्तीच त्यांचं सर्वस्व होतं. त्यांची श्री नृसिंह सरस्वती स्वामींवरची श्रद्धा इतकी पक्की, इतकी निर्मळ होती की खरं तर हीच या पूर्ण कथेचा पाया आहे. आता बघा, इतक्या निस्सीम भक्तीने श्रीगुरू इतके प्रसन्न झाले ना की त्यांनी फक्त सायंदेवांनाच नाही तर त्यांच्या अख्ख्या वंशपरंपरेलाच भक्तीचा आशीर्वाद देऊन टाकला. श्रीगुरू काय म्हणाले? भक्त होरे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. म्हणजे तुझ्या पिढ्यानपिढ्यांमध्ये ही भक्ती अशीच टिकून राहील, कारण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. गुरूंचा आशीर्वाद तर मिळाला, पण म्हणतात ना, दैव आपल्या श्रद्धेची परीक्षा घेतल्याशिवाय राहत नाही. आणि साईंदेवांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी कसोटी तर अजून बाकी होती. एकीकडे हा दिव्य आशीर्वाद आणि दुसरीकडे साईंदेवांच्या आयुष्यावर एका मोठ्या भीतीचं सावट पसरलं होतं. हो, असं संकट जे थेट त्यांच्या जीवावरच उठलं होतं. झालं असं की सायंदेव ज्या राजाकडे काम करायचे तो एक यवन शासक होता आणि तो अत्यंत क्रूर होता. त्याचा ब्राह्मणद्वेष तर सगळ्यांना माहीत होताच. आणि बघा ना नियतीचा खेळ, त्याच राजाकडून सायंदेवांना भेटीसाठी बोलावणं आलं. जरा विचार करा, एका बाजूला सायंदेवांसारखे सात्विक विनम्र ब्राह्मण आणि दुसऱ्या बाजूला रक्ताने माखलेल्या सिंहासनावर बसलेला तो निर्दयी राजा. सायंदेवांसाठी हे बोलावणं म्हणजे मृत्यूचा फरमानच होतं, दुसरं काही नाही. आता कथा एका अशा वळणावर येते जिथे भीती आणि श्रद्धा यांची टक्कर होते. पाहूया या गुरूंच्या चरणांशी ही भीती कशी वितळून जाते. मृत्यू समोर दिसताच सायंदेव व्याकुळ झाले आणि ते थेट धावत गेले श्रीगुरूंकडे. त्यांनी आपली सगळी भीती, सगळी चिंता गुरूंच्या चरणांवर ठेवली, कारण त्यांना पक्की खात्री होती आता फक्त गुरुच वाचवू शकतात.
आणि मग श्री गुरूंनी दिलं ते अभयदान. त्यांनी सायंदेवांच्या डोक्यावर आपला हात ठेवला आणि फक्त इतकंच म्हणाले, भय सांडुनी तुआं जावे, चिंता न करी. म्हणजे सगळी भीती सोडून जा, अजिबात काळजी करू नकोस.
श्रीगुरूंनी फक्त भीतीच नाही दूर केली, तर जणू आशीर्वादांचा पाऊसच पाडला. त्यांनी वचन दिलं, राजा तुझा सन्मान करेल, तुझा वंश वाढेल, तुझ्या मुलांना, नातवंडांना धन, आरोग्य सगळं काही मिळेल. आणि सगळ्यात मोठं आश्वासन काय होतं माहितीये? तू सुखरूप परत येईपर्यंत मी इथेच तुझी वाट बघत थांबेन.
तर मग पुढे काय झालं? गुरूंच्या शब्दांचा, त्यांच्या आशीर्वादाचा चमत्कार कसा घडला ते आता पाहूया. सायंदेव दरबारात पोहोचले आणि राजा त्यांना बघून रागाने लालबुंद झाला. पण त्याच रात्री त्याला एक भयंकर स्वप्न पडलं. त्याला दिसलं की एक ब्राह्मण त्याच्या छातीवर बसून त्याचा वध करतोय. तो इतका घाबरला की सकाळी उठल्या उठल्या धावत आला आणि थेट सायंदेवांच्या पायांवर पडला. हीच तर आहे गुरूंची शक्ती. ती बाहेरून वार नाही करत, ती थेट आतून माणसाचं मनच बदलून टाकते. बघा ना, राजाचा राग भीतीत बदलला आणि भीती शरणागतीत.
आणि झालं. जीवावरचं संकट पूर्णपणे टळलं. ज्या राजाने मारायला बोलवलं होतं त्याच राजाने आता त्यांचा सत्कार केला, भेटवस्तू दिल्या आणि अगदी सन्मानाने त्यांना परत पाठवलं.
आता या कथेच्या शेवटाकडे वळूया आणि पाहूया या घटनेचा पुढे काय परिणाम झाला आणि श्रीगुरूंनी आपल्या भक्ताला कोणतं अक्षय वचन दिलं. सायंदेव परत आले, गुरूंना पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी त्या अश्रूंनीच गुरूंचे पाय धुतले. आता त्यांची श्रद्धा फक्त श्रद्धा नव्हती, तर तो एक अढळ विश्वास बनला होता, जो त्यांनी स्वतः अनुभवला होता.
जेव्हा श्रीगुरूंनी सांगितलं की ते आता तीर्थयात्रेला निघणार आहेत, तेव्हा सायंदेव खूप व्याकुळ झाले. त्यांना धीर देत श्रीगुरूंनी एक शेवटचं आणि खूप महत्त्वाचं वचन दिलं. ते म्हणाले, काळजी करू नकोस, मी तुझ्या गावाजवळच राहीन आणि बरोबर 15 वर्षांनी तू आपल्या सगळ्या कुटुंबासोबत मला पुन्हा भेटशील. हे वचन म्हणजे त्यांच्या कधीही न संपणाऱ्या कृपेची साक्ष होती.
ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते, जिथे पूर्ण श्रद्धा आणि शरणागती असते ना, तिथे अशक्य असं काहीच नसतं. श्री गुरुदेव दत्तांची कृपा आपल्या सगळ्यांवर अशीच कायम राहो.
जय गुरुदेव दत्त.